नमस्कार, Prajaseva News Channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या आपण पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं वारं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात वाहताना पाहतोय. त्याच धर्तीवर आपण मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर एकोणपन्नास पंचायत समिती गणामध्ये फिरत असताना किंवा या ठिकाणी जात असताना महत्त्वाचा जो गण आहे या गणाकडे, या ग गटाकडे प्रचंड मोठं लक्ष लागलेलं आहे. सावळेश्वर कामती बुद्रुक जिल्हा परिषद आणि सावळेश्वर गण असे या ठिकाणी मोठी लढत बघायला मिळणार आहे. आणि याच ठिकाणी जे आपल्याला कार्यकर्ते, ग्रामस्थ अनेक भेटताना दिसतात आणि याच धर्तीवर आपल्याला एक कार्यकर्ते भेटलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. आपलं नाव काय आहे?
माझं नाव प्रवीण बाळासाहेब लवटे.
तर या ठिकाणी आपल्याला एक कार्यकर्ते भेटलेले आहेत आणि या कामती बुद्रुक मतदारसंघामधून जे आपले उमेदवार आहेत भाजपाकडून किंवा दुसऱ्या पार्टीचे, असे दुरंगी तिरंगी लढत होणार आहे. तर आपल्याला काय वाटतं, लोकांना कोणाला सहकार्य करावं, मदत करावी, मतदान करावं?
मला वाटतंय विमलताई तानाजीराजे खताळ जे भाजपाचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना लोकांनी सपोर्ट करावं, कारण की त्यांनी भरपूर लोकांनी कायम कधी पण जेव्हा अडचण येतात लोकांना तेव्हा त्यांनी पहिलं धावून जातात. पूर्ण खताळ परिवार हे कायम धावून गेलेलं आहे, हे सगळ्या इथल्या भागात माहीत आहे. त्यामुळं मला वाटतंय ते उमेदवार योग्य आहे.
पहिल्यापासूनच म्हणजे अनेक वर्षापासून खताळ कुटुंब हे मदतीला धावून जाणारे कुटुंब असल्यामुळे या भागातील मतदारांनी त्यांच्या पाठीमागं उभा राहावं, त्यांना मतदान करावं असंही कार्यकर्ते लवटे यांचं मत आहे. त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न आहे आपल्याला की सध्या भाजपची गल्लीपासून म्हणजे सगळीकडेच हवा आहे, परंतु या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये थोडंसं राष्ट्रवादी काँग्रेसची या अगोदर हवा होती. मग या ठिकाणी आपले जे उमेदवार आहेत या उमेदवारांना या भागातून शंभर टक्के लोक मतदान करतील असं वाटतंय?
शंभर टक्के मला वाटतंय लोक मतदान करतील, कारण की आपल्याला एक काम करून काम करणाऱ्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे. आपल्याला पक्ष तर बरोबर आहेच, त्याशिवाय वरून सगळं सूत्र हलतात, पण काम करणारा उमेदवार आपल्याला मिळाला तर या भागाचा नक्कीच विकास होईल. बाकी खताळ कुटुंबाने भरपूर आजपर्यंत कामं केलेली आहेत. आता लेटेस्टमध्ये जेव्हा या भागात पूर आपल्या सीना नदीला जेव्हा पूर आलता तेव्हा जवळपास दहा किलोमीटर लांब इथं ट्रॅफिक जाम झालं. ही सोलापूर हायवे एक कायम ट्रॅफिकचा रोड आहे, तर त्या टायमाला त्यांनी जवळपास सर्वच जेवढे ट्रॅफिकमध्ये जेवढे अडकले त्या सगळ्यांनाच नाश्त्याची सोय, बिसलरीच्या पाण्यापासून सगळी सोय. जेव्हा त्यांना मदत करत होते तेव्हा त्यांचं जात धर्म काय विचारलेला नाही, तुम्ही कुठल्या ह्याच्यात येत आहे ते विचारलेलं नाही. खताळ कुटुंब एक असं आहे की त्यांनी कायम तो आप हे इलेक्शन चालू आहे म्हणून मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगत नाही आहे. त्यांच्या पुढं कधी बी असं एखादा माणूस येऊ द्या अडचणीत, त्यांच्या ह्यानं होईल तेवढं त्यांनी मदत करतात. त्यामुळं असं सांगण्यासारखं भरपूर आहे. आधी जेव्हा दुष्काळ दुष्काळ पडला होता तेव्हा सुद्धा जनावरांना, जेव्हा गोरगरिबांच्या जनावरांना, शेतकऱ्यांच्या जनावरांना जेव्हा चारा नव्हता तेव्हा त्यांनी स्वतःच्या रानातला चारा त्यांना उपलब्ध करून दिला. छावण्या चालवल्या आहेत, त्यांना राजकीय वारसा पण आहे. तरीसुद्धा पूर्ण खताळ फॅमिली, आता नवीन पिढी खताळ फॅमिलीमधली, त्यांचा आमच्यासोबत स्वतः दादाचा आमच्यासोबत जनसंपर्क संपर्क बहुत खूप जास्त आहे. म्हणून आम्हाला वाटतं खताळ कुटुंब हे योग्य आहे.
म्हणजे हे उमेदवार आपल्यासाठी योग्य आहेत असंही कार्यकर्त्याचं मत आहे, कारण काम करणारा उमेदवार निवडून आला पाहिजे असंही त्यांचं मत आहे. पण कामती बुद्रुक जिल्हा परिषद आणि सावळेश्वर पंचायत समिती गणातील लांबोटी या ठिकाणी पोचलो आहोत. या ठिकाणी बरेच ग्रामस्थ या हॉटेलच्या जवळ या चिंचेच्या खाली दररोज बसत असतात. त्यांच्याकडून आपण या राजकारणाचा कानोसा कौल जाणून घेऊया. बोला, नाव काय आपलं?
गोविंद पाटील.
बरं, या कामती बुद्रुक सावळेश्वर या ठिकाणी या राजकारण जे सुरू झालेलं आहे, म्हणजे निवडणूक पाच तारखेला आहे, आपलं
हं. मी नरके नरखेड गटात येतो
असू द्या, मग तिकडे कोणाची हवा आहे?
आहे. तिकडं सांगतो की देवेंद्र फडणवीस, मोदी मोदी हे नाही.
बरं, म्हणजे भाजपची. आता देवेंद्र फडणवीस म्हणलं भाजपच की.
त्यांनं कांद्याला उसाला कशालाच भाव दिला नाही, लावला घोडा.
बर,
मग काय
नाही नाही चालतंय, त्याला काय नाही, तुमची जी इच्छा आहे ते.
मग काय शेतकरी शेतकरी एकही मत टाकत नाही त्यांना.
बर, ठीक आहे. तुमचं काय नाव मामा?
दत्तात्रय नरसप्पा कुंभार, मोरवंची.
तुम्ही कुठला? मोरवंजी. तुमचं बी तीच भाग येते का मग?
हा,
बर बर, तिकडे कोणाची हवा आहे?
काय प्रतिक्रिया नाही आपली.
प्रतिक्रिया नाही. बर,
आम्ही संतोष शिरगिरे, लांबोटी.
लांबोडे या सावळेश्वर आणि कामती बुद्रुक मतदारसंघात कुणाला आपलं म्हणजे कोणाची हवा आहे?
विमल विमलताई खताळ.
खताळ. म्हणजे आपल्या परि आपलं मत खताळांनाच.
हा, आम्ही अनगरच्या पाटलाची माणसं.
बर बर बर, ओके.
कुंडलिक दाजी खरात.
चालू केलं. बर, आता ही नि- निवडणूक लागली आहे, माहीत आहे का?
हां.
मग या भागात कोणाची हवा वाटते तुम्हाला जास्त?
आता कोण, आता इकडचं कोण उमेदवार आपल्याला माहितीच नाही आहे.
उमेदवारच माहीत नाही तुम्हाला. पाच तारखेला मतदान आहे, मग कोणाला करणार आहो?
हां हां.
आम्ही आता आमच्या मत आमच्या भागातलं कोण आहे, आमचा उमेदवार असेल त्याला करणार आम्ही.
म्हणजे तुमचा उमेदवार त्याला करणार का? बर बर बर. हां, या निवडणुकीविषयी आपल्याला आपला परिचय आणि आपल्याला काय मत आहे आपलं?
माझं नाव दिनकर शिवाजी चौरे.
बर.
मी पेनूरचा रहिवासी आहे, तालुका मोहोळ, आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचा कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता आहे.
हां, बर.
हे जे जिल्हा परिषद पंचायत समितीची जे निवडणूक आहे, मी पेनूर म पेनूर गटातनं ह्याच्यातला आहे.
हो, हां,
आणि हे जर मतदान घ्यायचं जर असेल तर चिठ्ठ्यावर मतदान घ्या, शिक्क्यावर मतदान घ्यावं, बॉलेटमध्ये मिशनवर मतदान घेऊ नये. एक माझी विनंती आहे. आपण मत कोणाला टाकतो आणि कोणाला जातं हीच काही कळत नाही. आपण जर एखाद्या मतदान सर आपल्या ह्याच्या पक्षाला दिलं तर ते मतदान ते दुसऱ्यालाच मतदान जातं. ते मतदान आपल्याला कळतच नाही कुणाला मतदान गेलं किंवा काय. आणि ह्याच्यामुळं हां.
ई व्ही एमवर मतदान झालं पाहिजे, ई व्ही एमचं मतदान नसावं आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे असं या चौरेंचं मत आहे. कॅमेरामॅन ईश्वर आंबटचं मी दादासाहेब नेळ, Prajaseva News, Mohol, Solapur.